मुंबईत वडापाव खायला गेलात तर वेळ लागतो पाच मिनिटं. हवा तो स्टॉल शोधायचा, ऑर्डर द्यायची की पाच मिनिटात गरमागरम वडापाव मिळतो. चटणी कांदा हवा तसा लावून मिळतो. पण दिल्लीत जाऊन तुम्हाला मुंबईचा वडापाव खायचा असेल तर तुम्हाला तुमच्या मर्जीचा वडापाव काही मिळणार नाही, कारण इथे शब्द चालतो एकाच पोरीचा, viral vada pav girl A K A Chandrika Dixit. तुम्हाला चटणी जास्त पाहिजे नाही देणार, लाईन मोडली नाही मिळणार, गरम वडापाव नाही पण गरमागरम वाद आणि भांडणं एकदम शंभर टक्के मिळणार. मागच्या काही महिन्यात ही वडापाव गर्ल एवढी फेमस झाली की आता तिचा बिग बॉस डेब्यू होणार अशी चर्चा होतीये. अर्थात व्हायरल झाल्यावर बिग बॉसमध्ये तर यायलाच लागतंय, पण व्हायरल होण्याआधीची चंद्रिकाची स्टोरी काय आहे, चंद्रिका ते वडापाव गर्ल हा प्रवास नेमका कसा होता हे या व्हिडिओतनं बघूयात. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. chandrika dixit मूळची मध्य प्रदेशची. अनेक मुलाखतीत तिने हे सांगितलंय की तिला तिचं बालपण आठवत नाही, तिचे आई वडील कसे आहेत, कुठे आहेत हे तिला माहीत नाही. तिचा सांभाळ तिच्या आजीने केलाय. तिची बॅकग्राऊंड सांगायला गेलं तर गेली अनेक वर्ष ती हल्दीराम्समध्ये काम करत होती, पण मुलाच्या आजारपणामुळे तिने नोकरी सोडली. तिच्या नवऱ्याला सुद्धा नोकरी सोडायला लागली. अशा परिस्थितीत घरी बसून राहण्यापेक्षा तिने वडापावचा स्टॉल लावायचं ठरवलं. तिची सासू सुद्धा अनेक वर्ष टिफिन सर्व्हिस देत असल्यामुळे फूड इंडस्ट्रीबद्दल तिला चांगलं ज्ञान आहे. चंद्रिकाचा स्टॉल सैनिक विहार प्रीतमपूर या दिल्लीच्या एरियामध्ये लागायचा. आधी तिची छोटीशी हातगाडी होती, त्यामुळे पोलीस आले की तिला सतत तिची जागा बदलायला लागायची. चंद्रिका सगळीकडे असं सांगते की अगदी पहिल्या दिवसापासून तिच्या वडापावला सॉलिड रिस्पॉन्स मिळाला. छोले भटुऱ्यासाठी फेमस असणाऱ्या दिल्ली शहरात तिच्या प्रत्येक ठिकाणच्या स्टॉलवर अशीच रोज गर्दी असायची. एरवी दहा रुपयात मुंबईत मिळणारा वडापाव ती पन्नास रुपयांना विकत होती. खरं तर तिच्या व्हायरल होण्याची सुरुवात तिच्याच एका इंस्टाग्राम रीलमुळे झाली. तिच्या एका रीलला सव्वीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आले. मग हळूहळू तिच्या हातचा वडापाव खायला फूड ब्लॉगर सुद्धा यायला लागले आणि चंद्रिकाच्या स्टॉलवरची गर्दी अजून वाढली. आजही अनेक जण तिच्या वडापावची बेशुमार तारीफ करतात, पण तिने कधीच पेड पब्लिसिटी केली नाही असं ती सगळीकडे सांगते. या वडापाव गर्लला तुम्ही हसत खेळत वडापाव विकताना कमी आणि जोर जोरात टशनमध्ये फुल ॲटिट्यूड सहित वडापाव विकताना जास्त पाहिलं असेल. तिच्या स्टॉलवर आलेल्या फूड ब्लॉगरनी नंतर तिला ट्रोल केलं असं ती सांगते. अनेक जण हे ट्रोल करायच्या उद्देशानेच यायचे असंही ती म्हणते. कधी कस्टमरशी भांडणं, एरियामधल्या रहिवाशांशी वाद, पोलिसांशी वाद, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बाचाबाची, हे नाही तर रडून आरडाओरडा करताना ती दिसून यायची. एका व्हिडिओमध्ये तर पोलीस तिच्याकडून कसे हप्ता वसूल करायचे यावर पण ती बोलली. पण तिच्या म्हणण्यानुसार तिला खरंच एवढा त्रास झालाय का? हा किस्सा नेमका कुठून सुरू झाला? तर तिचा हा त्रास सुरू झाला तिच्या मुलाच्या वाढदिवसापासून. जसं आपण वर म्हटलं की ती एका जागेवरून तिचा ठेला हटवून दुसरीकडे जायची, असं करत करत ती जिथे उभी राहून वडापाव विकत होती तिथेच तिने मोठा भंडारा आयोजित केला, जेणेकरून सगळ्यांना वडापावचा आनंद लुटता येईल. तिथे गर्दी होईल या कारणाने काय करता येईल याबद्दल बोलण्यासाठी ती गेली असता परत आल्यावर तिथे पालिकेची धाड पडल्याचं तिला कळलं.
पोलीस, पालिकेची माणसं, रिपोर्टर सगळ्यांनी आजूबाजूला गर्दी केलेली आणि त्या गर्दीत तिचा नवरा अडकला होता. सगळीकडून चंद्रिकाच्या साधेपणावर प्रश्न केले जात होते. एकतर प्रीतमपुराचा एरिया शांत आहे, तिथे कधीच एवढे स्टॉल लागत नसायचे. वडापाव गर्लच्या येण्याने तिथे अनियंत्रित गर्दी व्हायला लागली आणि आजूबाजूला राहणाऱ्यांना त्याचा त्रास व्हायला लागला. त्यावर सुद्धा रहिवाशांनी अनेकदा तक्रार केलेली होती. त्या भागात राहणाऱ्या अनेक युट्यूबरनी सुद्धा यावर हेच मत मांडलं होतं. असं असताना तिथे चंद्रिकाने भंडारा उभारला आणि पालिकेची धाड पडल्यावर ओळखीच्याने तिचा स्टॉल वाचवला आणि बाकी सगळ्यांचे स्टॉल हटवले गेले. यावरून चंद्रिकाचा साधेपणा फोल आहे, ती केवळ दिखावा करते, बाकीच्यांचं स्टॉल हटवायचा तिचा डाव आहे असा आरोप तिच्यावर झाला. तिचं कधीच एरियामधल्या रहिवाशांशी पटत नव्हतं. तिचे तिथेही वाद झालेले. त्या दिवशी ती अगदी रडत रडत पोलीस तिला घेऊन जात आहेत असाही व्हिडिओ समोर आलेला. स्वतःचा धंदा वाचवण्यासाठी तिने इतरांच्या पोटावर पाय दिला असं बोललं गेलं, पण यात तथ्य नाहीये असं स्वतः चंद्रिका सांगते. त्या एरियामध्ये तिच्या येण्याने स्टॉलची संख्या वाढली आणि सगळे आनंदातच असायचे असं ती सांगते. काहींना तिचा हा पब्लिसिटी स्टंट वाटतो तर काहींना ती सौंदर्याच्या जोरावर एवढे महाग वडापाव विकते असं वाटतं. या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीचा शेवट बिग बॉस हाऊसमध्ये होणार हे जाणकारांनी आधीच ओळखलं होतं. ऑफिशियल जिओ सिनेमाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून केलेल्या एका पोस्टनुसार तरी व्हायरल vada pav girl आता बिग बॉसमध्ये जाईल असं दिसतंय. चंद्रिकाचा स्ट्रगल खरंच मोठा आहे. रोज साडेतीनशे चारशे वडापाव विकण्यामागे सकाळी पाच पासून उठून केलेली मेहनत नक्कीच आहे. आता बिग बॉस हाऊसमुळे तिची प्रसिद्धी आणखी वाढेल यात शंका नाही. तिथे जाऊन ती कोणकोणत्या नवीन कारणांसाठी फेमस होते ते बघावं लागेल. तुम्हाला ही चंद्रिकाची स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हायरल ट्रेंडिंग बातम्यांसाठी लगावबत्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.